छत्रपती संभाजीनगर शहरातून 7 वर्षीय बालकाचे अपहरण करून 2 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलिसांनी पिस्तूल आणि काडतुसे पुरवणाऱ्या मुख्य आरोपीला चाकण एमआयडीसी भागातून पहाटे 1 वाजता अटक केली. विवेक उर्फ साजन विभूती भूषण उर्फ महोतो (वयवर्षे 25, राहणार बिहार) असे या आरोपीचे नाव आहे. पुंडलिकनगर ठाणे पोलीस आणि गुन्हे शाखेने संयुक्तरित्या ही कारवाई केली. बिल्डर सुनील तुपे यांचा 7 वर्षीय मुलगा चैतन्य तुपे याचे घराजवळून कारमध्ये आलेल्या चौघांनी अपहरण केले होते. आरोपी हर्षल शेवत्रे, जीवन शेवत्रे, प्रवण शेवत्रे, कृष्णा पठाडे, शिवराज उर्फ बंटी गायकवाड आणि हर्षल चव्हाण अशा 6 आरोपींना अटक करून मुलाची सुटका केली. पिस्तूल आणि काडतुसे पुरविणारा आरोपी विवेक उर्फ साजन हा चाकण एमआयडीसीमधील एका कंपनीत ऑपरेटर म्हणून कामाला होता. त्याच कंपनीत हर्षल आणि आरोपी जीवन हे दोघेजण आते आणि मामे भाऊ काम करत होते. त्यानंतर त्यांनी आपण किती दिवस कंपनीत काम करायचे असे म्हणून आपण मोठा हात मारू अशी आपापसात चर्चा केली. विवेक उर्फ साजन याने पुढाकार घेतला. त्याने गायडन्स केले आणि अपहरणासाठी एक शस्त्र उपलब्ध करून दिले. आरोपीने पिस्तूल आणि मोटार चाकणमधील नेमकी कुणाकडून आणली याचा तपास बाकी आहे. झटपट पैसे कमवण्यासाठी चाकण एमआयडीसीमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी हा हत्यारे पुरवण्याचा व अपहरणाचा प्रकार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.